नमस्कार मित्र हो मित्र हो अखेर मंजूर पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. खास करून नांदेड आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासूनच पीक विमा जो आहे तो वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर हिंगोली, परभणी आणि धाराशिव, बीड, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्याचा देखील पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचनंतर अकोला यासारख्या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरच आता पीक विमा जो आहे तो मंजूर पीक विमा वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्र हो, आपल्याला देखील पीक विमा मिळणार आहे का, तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये P M F B Y असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला पहिली वेबसाईट या ठिकाणी दिसेल, प्रधानमंत्री फसल बीमा योजनाची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला पहिलं जे ऑप्शन दिसतंय फार्मर कॉर्नर, तर या फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्या समोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला फार्मर लॉग इन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. फार्मर लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्या समोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि हा खाली जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा या दिलेल्या बॉक्समध्ये टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी P या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्याला नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. आता या ठिकाणी परत तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून जर तुमचा ओ टी पी टाकून तुमचा पीक विमा तुम्हाला किती मंजूर झालेला आहे, तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे हे दिसत नसेल तर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी परत आपल्याला सर्वप्रथम पहिल्या बॉक्समध्ये आपला आधार नंबर जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर हा दिलेला कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली परत आपल्याला रिक्वेस्ट फॉर ओ टी P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी P या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल जर चालू असेल तर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी मित्र हो आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर नवीन पेज अशा पद्धतीने ओपन होणार आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम तुमची डिटेल्स म्हणजे फार्मर डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी दाखवले जातील. त्यामध्ये सर्वप्रथम तुमचं नाव, त्यानंतर आधार कार्डचा नंबर, अशा पद्धतीने सर्व डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी दाखवले जातील. आणि खाली या ठिकाणी आपण पाहू शकता वर्ष पाहायला मिळतील, म्हणजे दोन हजार तेवीस, चोवीस, दोन हजार बावीस. तुम्हाला ज्या वर्षीचं पीक विमा पाहायचा आहे त्या वर्षी तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला दोन हजार चोवीस पाहायचं आहे तर दोन हजार चोवीस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली जो ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सीझन सिलेक्ट करायचा आहे, खरीप किंवा रब्बी. तर आपल्याला खरीप पीक विमा मंजूर झालेला आहे का हे पाहायचं आहे.
त्यासाठी खरीप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला समोर अशा पद्धतीने पेज जे आहे ते ओपन झालेलं दिसणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला एकूण किती पीक विमा जो आहे तो मंजूर झालेला आहे, किती तारखेला मंजूर झालेला आहे, या प्रकारचे डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. आता मित्र हो, बऱ्याच जणांना हे डिटेल्स जे आहेत ते दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा सिलेक्ट केल्यानंतर दिसत नाही आहेत. हे डिटेल्स जे आहेत ते काही दिवसानंतर दिसतील, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. बऱ्याच जणांना मेसेज देखील आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे का, तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा होणार आहे या अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्र, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.